हे मंदिराचा आवार आहे. आप्पे 30 रुपये प्लेट आणि 6 पीस देतात. थालपीठ
40.
व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. पुण्यावरून आलो आणि ओळख करून देते कोणाकडे आले ते ते नंतर सांगते. आता मंदिरात आलो, महालक्ष्मीच्या दर्शन घेऊ. हा इकडून दरवाजा आहे.
कोल्हापूरला आलो आणि महालक्ष्मीच्या दर्शनासाठी आलो आहे. तर जाताना इथे मी तुम्हाला साईडला दुकान दाखवते. साड्यांचं खूप छान असं दुकान होतं आणि मी छान तिथं शूट केला, पण माझा आवाज इतका माझ्यासोबत सगळ्या आजूबाजूच्या लोकांचा आवाज येत होता, तो मला परत हे करून व्हॉइस ओव्हर करावं लागलं. आणि इथून सुरुवातीला जातानाच मी तुम्हाला दाखवते. 4 दरवाजे आहेत, एका दरवाजातून आम्ही चाललो आणि आजूबाजूला भरपूर अशी गर्दी. संध्याकाळची वेळ होती आणि भरपूर छोटे मोठे खेळणे किंवा हाताने आपण काही डिझाईन केलेले पर्सेस, बॅग, खूप काही अशा तिथं गोष्टी होत्या ज्या रिजनेबल होत्या. तुम्हाला वेळ असेल आणि तुमच्याकडे जमत असेल तर तुम्ही बऱ्याच गोष्टी इथून खरेदी करू शकता. तर इथं तुम्हाला खरेदी दाखवते. इथे खूप छान असे छोटे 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 भातुकलीचे खेळातले खेळणी होते. मी पाहिलं, पण आपण घेऊन जायला अवघड आहे. गिफ्ट देण्यासाठी खूप छान वाटते. अशा गोष्टी शक्यतो आपल्याकडे भेटत नाहीत. आणि त्यानंतर इथे बऱ्याच काय काय गोष्टी होत्या, पाहिले घेऊ शकते का, पण जेव्हा माझ्या लक्षात आलं की नाही घेऊन जाऊ शकत, मग मी तो सोडून दिला आणि आता दर्शनासाठी लाईनीत लागलो आम्ही.
हे मंदिराचा आवार आहे. तिकडून पण जवळून काढू शकतो. हे
मंदिरात कधीही गेलं तर गर्दी असते हे सगळ्यांनी सांगितलं होतं. संध्याकाळची वेळ होती तरी भरपूर गर्दी होते. साईडचे सगळे मी तुम्हाला दुकान दाखवते आणि तुम्हाला आजूबाजूला लोकही दिसत असतील. इथून फोटो कवर करू शकतो कारण आज शूटिंग घ्यायला अलाउड नाही आहे. इथपर्यंतच आहे असं सांगितल्यानंतर जिथं आहे तिथंच घेतलं. गेल्या वेळेस तर मला वाटतं मी दर्शनाला आले आणि कुठंच शूटिंग घेतलं नव्हतं कारण अलाउड नव्हतं म्हटल्यानंतर.
इथं मंडपाच्या इथं भरपूर असे लोक जमलेले तुम्हाला दिसत आहेत, लाईनीत आहेत, काही खरेदी करतात. देवीसाठी ओटी आहे, तुम्ही तिथून ओटी आणि कोल्हापूरला म्हणजे दागिने, ते पूर्ण दागिने मी पाहिले. आणि मंदिराचा आवार, इथून शूटिंग पण व्यवस्थित असं घ्यायला जमत नाही आहे. आणि इथं आम्ही चौघंही थांबलो होतो थोड्या वेळ बाहेर आणि काही गोष्टी पाहायच्या होत्या, तर मुलींना सांगत होते लवकर लवकर करा कारण आपणाला दर्शनाला जायचं आहे. आणि इथं मी पाहिले तर पूर्ण एक फॅमिली होती आणि मस्तपैकी त्याने घरातून चहा करून आणलेला आणि कपामध्ये मस्त चहा पित होते. ह्या बाजूला मंदिरं आहेत छोट्या आजूबाजूला, तिकडून सगळे दर्शन घेत होते फुलं ते घेऊन. आणि काही असे दुकान आहेत ना छोटे छोटे जिथं दागिने खूप छान भेटतात असं सांगितलं होतं. म्हटलं आधी आपण दर्शन करूया, त्यानंतर आपण दागिने घेऊया. तर आम्ही दर्शनाला चालू, इथपर्यंत शूटिंग घ्यायला अलाउड आहे. दर्शन करून आलो, त्यानंतर मी दागिने पाहिले. खूप reasonable rate wise quality wise असे वेगवेगळे आहे, तुम्हाला बार्गेनिंग करता यायला पाहिजे किंवा कोणाकोणाला ते दागिना फिक्स घ्यायचंच आहे तर चांगल्या दुकानातही घेतलं तरी चालतं आहे आणि तुम्ही थोड्या दिवसासाठी वापरणार असतील तर इथूनही घेतलं तरी चालतं आहे. आम्हाला 2-3 दागिने तिथले आवडले, पूर्ण दागिने चेक केलं, त्यांना विचारलं, ते बोलले की 2-3 वर्ष काही होणार नाही, तुम्ही व्यवस्थित वापरा. कोल्हापुरी साज घ्यायचा होता, बाकीचेही दागिने पाहायचे होते. 5-6 असे दागिने फिक्स होते जे मला घ्यायचेच होते, काही करून दरवेळेस आल्यावर राहून जातात.
साडी विक्री. ए इथे फोटो काढा, छान येतो. ए बघ कितून छान येतोय बघ फोटो. उत्तर दरवाजा.
कुठल्याही दागिना घेतल्यानंतर तो कसा दिसतो ते पाहायचं असतं, पाहिलं मी आणि त्यानंतर 5-6 जे दागिने होते ते घेतले मी, म्हणजे गळ्यातले, कानातले, काय बांगड्याचे सेट, आणि बाहेर पडलो इथून. इथून जाताना सगळी मी तुम्हाला मार्केटिंग गर्दी दाखवते. आणि इथे गाड्यावरती वेगळे असे मोत्याचे दागिने दिसत होते आणि छोट्या मुलीला बांगड्या पण घ्यायचे होते, म्हणजे आहेत का बघूया. तर तिथं बरेच कानातले, गळ्यातले आणि फिक्स त्यांचं रेट होतं, म्हणजे 100, 150, 200 हे दागिने इतक्यालाच, तिथं तुम्ही बार्गेनिंग करायचंच नाही असं सांगितलं. गळ्यातले 2-3 मला आवडले, ते पाहिलं, मग परत घालून पाहिलं, ते सूट पण व्हायला पाहिजे. पाहिल्यानंतर ते दागिना खूप छान दिसतो, पण आपण गळ्यात घातल्यानंतर कसा दिसतो तेही जास्त गरजेचं असतं. किंवा छान वाटतं म्हणून घेतलं आणि नाही चांगलं सूट झालं तर आपणाला ते वापरताच येणार नाही. तर दोघी तिघींनी सांगितलं तिथं हे हे असे चालले. त्यानंतर मोत्याचं एक चिंचपेटी घ्यायची होती गिफ्टसाठी, ती घेतली आणि बांगड्या घेतल्या. आणि खूप क्वालिटी चांगली, कमी म्हणण्यापेक्षा आत्ता जे आहे त्या किमतीप्रमाणेच त्या क्वालिटी असतात. पण दागिने घेताना तुम्हाला काही दागिने जिथं घडतात म्हणजे बनवतात तिथंच ते छान भेटतात असं, तर तुम्ही तिथे गेल्या तर नक्की स्वतःसाठी दागिने किंवा गिफ्टसाठी घ्या. हे माझ्या हातातले तुम्हाला वाटले. तुम्ही पाहिला असेल आधीच्या क्लिपमध्ये मार्केटमध्ये इतका आवाज आहे, इतका आवाज आहे. आणि इथे धर्मशाळा म्हणजे तुम्ही महालक्ष्मीला आल्यानंतर हे जे महालक्ष्मी मंदिराचं ट्रस्ट आहे, तिथं तुम्ही जाऊन राहू शकता. खूप छान रूम आहेत असं तिथं सांगितलं होतं. मी बाहेरून थोडंसं तुम्हाला दाखवते कसं आहे. आणि इथे गेल्यानंतर ह्या साईडला मला आप्पे आणि थालपीठ खूप दिसले. बऱ्यापैकी इथं गर्दी दिसत होती खाण्यासाठी. त्या लाईनला सगळी तेच होते. म्हणजे बघूया कुणाकडे तर थोडीशी हे असेल गर्दी. तर इथं मी ह्यांना विचारलं तर त्या खूप छान बोलत होत्या. मी त्यांच्याशी थोडंफार डिस्कस केलं तर खूप कमी रेटमध्ये आप्पे आणि थालपीठ देत होते. I think मला वाटतं 30 रुपये प्लेट आप्पे होते आणि थालपीठ काहीतरी 40 होते. आम्ही एक प्लेट घेतलं, मुलींना विचारलं, बोलतात खूप टेस्ट चांगलं आहे. मीही टेस्ट केला. त्यांच्याशी मी गप्पा मारत होते आणि त्या विचारत होत्या तुमचं चॅनल आहे का, माझे बऱ्याच जणांनी शूट घेतलेले, बऱ्याच चॅनलवरती माझे व्हिडिओ आहेत असं सांगितलं.
तर ते सगळं माल संपतं रेग्युलर. नाही नाही नाही, चालेल चालेल. कसं आहे टेस्ट, कसं आहे? कुठून आलेत? हे अक्का संपलंय, नवीन जोडी वाढते. हां, ते चुड्यावरूनच लक्षात आला. आल्यावर कुठे यायचं ते सांगा. एवढे टेस्ट आहेत तर खायला कोणा.
महालक्ष्मी मंदिरापाशी महाद्वार रोड.
हा, किती लांब पडतं तिथून येतो मंदिराच्या इकडून?
5 मिनिटाच्या अंतरावर आहे.
आप्पे 30 रुपये प्लेट आणि 6 पीस देतात.
हा,
थालपीठ 40 रुपये.
40.
दोनच इथं भेटतात पदार्थ ना, बाकी काय नाही. चालेल चालेल. गरम मसाले आहेत, मनुके, हे छोटे छोटे सगळे दुकान.
आत्ता आम्ही पोचलो रंकाळ्याला आणि रात्रीचं इथं खूप छान असं वातावरण असतं. तर इथे सगळे खाण्याचे बरेच असे गाड्या आहेत जे खूप फेमस आहेत. तर इथं आम्ही सगळेजण आलो आहे. तर मी कुणाकडे आले तर मी आले खास आमच्या शेजारी पालकर सरांची मुलगी असते कोल्हापूरला, देवयानीला, तिला भेटायला आले. आधीही कोल्हापूरला आले होते तेव्हासुद्धा मी शूटिंग घेतलं होतं त्याच्यासोबत. आम्ही हॉटेलमध्ये जेवायला गेलो होतो तेव्हा. आणि इथं खूप अशी गर्दी दिसते. तर हे सगळेजण आले. त्यानंतर काय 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 घेतलेलं खाण्यासाठी ऑर्डर केलेलं, काय पाणीपुरी आणि तेही ड्रायफ्रूटची पाणीपुरी, दहीपुरी, बरंच काय काय वेगवेगळे पदार्थ होते. ज्यांना जे हवं होतं ते सगळेजण तिथं घेऊन मस्तपैकी खात असं एन्जॉय करत होते. त्याच्यामध्ये तन्मयचा फोन आला आणि त्याच्याशी आम्ही थोडंसं बोललो. त्याला चिडवत होत्या सगळ्याजणी की तू नाहीच, आम्ही मस्तपैकी एन्जॉय करतो आणि सगळ्या गोष्टी इथं मस्त खातोय, खूप छान वाटतंय.
मोठा होता,
बाबा सारखा समोरून शॅडो पडतो.
लहान केलंय असं. काय घातलं ह्याच्यात मसाला?
कुठली बाबू रड.
हां, कोण रडतंय? काय पाहिजे? काय पाहिजे? हिच्या घरी जायचंय आता,
माझं तुमच्याकडून पण नाही त्यांच्याकडून.
खाल्ल्यावर जायचंय. हे काय काय, हे काय सांग, हे काय आहे मंजिरी, काय आहे हे?
पण हे तर ब्रेड आहे, पाव कसला आहे?
हे इकडं असंच असतं.
तुमचं आता 10 वाजले.
तर दाखवत आहे ह्याच्यात ते कॅल्शियम 2 2 2.
तर मस्त रंकाळ्यावरती सगळेजण एन्जॉय करत होतो. माझ्यासोबत आहेत त्या आहेत पालकर वहिनी, ह्या टीचर आहेत आणि आमचे जुने शेजारी होते, आता सध्या ते चेंबूरला राहतात. खूप छान असं एक नातं आहे त्यांच्या मुलांशी, माझ्या मुलांचं आणि आमचं हे फॅमिलीचं. तर जेव्हा आम्हाला वेळ मिळतो तेव्हा आम्ही सगळेजण असं कुठेही गेलं तर एन्जॉय करतो. आत्ता आम्ही सध्या भेटायला आलो तर देवयानीकडे, म्हणजे पालकर सरांची मोठी मुलगी. खूप छान वाटतंय, खूप दिवसानंतर सगळे मिळून असं मस्त एन्जॉय करतो. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.